मला खूप रडायला पण येतं कधी कधी, माहिती आहे का, म्हणजे असं खूप ओव्हरवेल्म झाल्यासारखं होतं, असं इथपर्यंत सॅच्युरेशन पॉईंट येऊन जातो. आज गुरुवार आहे, जेव्हा व्हेजचा दिवस असतो त्यावेळेला चार गोष्टी काय ना काय वेगळ्या वेगळ्या करायला लागतात. नॉनव्हेज म्हटल्यावर एक काहीतरी करून होऊन जातं, चिकन मटन बिर्याणी म्हणा, पण व्हेज असेल तर तुम्हाला तर माहिती आहे वेगळ्या वेगळ्या. तर आता आमच्याकडे काय करतोय आहे आपण, पुलाव आणि श्रीखंडपुरी.
पुलाव,
काल आम्ही श्रीखंड आणायला विसरलो, तर आता दादा गेले तर दादांना म्हटलं येताना श्रीखंड घेऊन या.
श्रीखंडपुरी, बटाटा भाजी. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा युट्यूबवाल्यांना.
<laughs> आपला व्हिडिओ लेट पोस्ट होईल, सोमवारी दिसेल तुम्हाला, पण आईंकडून शुभेच्छा. चला आम्ही तयारीला लागतोय, जराशी भांडी उरकून मग कापाकापी वगैरे वगैरे सगळं सुरू करतोय. आरूला शेवटी टी व्ही लावून दिलं, त्याला जायचं आहे आईकडे, माझ्या आईकडे, पण तिकडे पण तिचे भाऊ येतील, काक्या पण बिझी असतील, ते कुठे याला बघत बसणार आहेत. मग त्याला आज इथेच रमवतोय काय ना काय करून. थोडा वेळ टी व्ही लावून दिला, जोपर्यंत आमची तयारी सुरू आहे तोपर्यंत बघेल. कांदे बटाटे कोथिंबीर जे काही कटिंग होती ती झालेली आहे, आता फोडणी द्यायची आहे, ते आई देतील. मी म्हटलं जरा मी वरती कपडे लावून येते, झाले तर आरू एवढा वेळ पप्पांसोबत शेतात होता, जे की खूप छान झालं. हे वाचतंय. भाऊ यायला वेळेत साडे अकराच वाजलेले आहेत, एकपर्यंत आपलं सगळं रेडी पाहिजे आणि होईल. वहिनी इथे नाही आहे, तशू नाही आहे, आणि यंदा वहिनीचे भाऊ पण इकडे नाही येणार आहेत, तर त्यांचे Bhaubij तिकडेच असणार आहे, दरवर्षी ते इकडे असतात, पण यंदा नसणार आहे. तर आमचे म्हणजे आईंचे भाऊ आणि माझे भाऊ, त्याच्यात पण माझा एक दादा नाही येणार आहे, त्याला नाही यायला जमणार आहे, बाकी तिघं जण भाऊ येतील. आरूला घेऊन जायचं आहे परीकडे भाऊबीजेसाठी. आणि मिंत्राचं पार्सल खालीच राहिलं, असं एक एक गोष्टी आठवतात खालीवर. बघ पोरांनी लगेच गादी ओढून काढली. कधी कधी ताईंची एवढी आठवण येते <laughs> अशा वेळेला तर अजूनच जास्त.
ही कोण आहे?
कोण आहे हा? हा कोण आहे?
अरू
अरे तुला माऊची आठवण येते? मला पण येते.
कोण?
अरे माऊ आपली.
व्हिडिओ कॉल कर.
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ चालू आहे बघ, तू दिसतोय सगळ्यांना.
Video call.
Video call कोणाला करायचा? नानीला? नानीला केला ना आपण मगाशी सकाळी सकाळी फोन केला का, आता तेवढ्यावर तरी शांत राहू दे. तिकडे घरी त्यांची गडबड सगळ्यांची, आणि ह्याला कुठं तिथं पाठवू.
माऊला कॉल कर.
माऊला video call, oh so sorry. माऊ पण आता कदाचित गडबडीत असेल बेटा, माऊकडे पण तिचे भाऊ येतील. आपण आज संध्याकाळी तर नाही, उद्या माऊला कॉल कॉल करूया. ओके,
ना ना ना.
आता माऊ जेवण करत असेल तिच्या भावांसाठी. चला मी बोलून जमणार नाहीये, मला बरीच कामं पेंडिंग आहेत. चलो एक गोष्ट फक्त सांगायची होती. आता मी घरी होते माहेरी, तर तिकडे कलर काम चालू होतं. मी एकुलती एक आहे, मला भाऊ ना बहीण, त्याच्यामुळे मग मी जे काही करत होते आणि व्लॉगिंग माझं काम असल्याने मी जे काही तिकडे करत होते, मग ते आवराआवर असेल किंवा तुम्हाला अपडेट देणं असेल किती काय चालू आहे, तर मी दाखवायचे. तेव्हा पॉझिटिव्ह कमेंट्सच होत्या नाईंटी नाईन पर्सेंट. काही जण म्हणायचे की जसं माहेरी काम करताना दिसते ना तसं सासरी दिसत नाही. कामं तर रोजचीच असतात, पण प्रत्येकच वेळेला सगळं मी शूट करतेच असं नाही. आता जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासोबत तर मी ते व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेले आहेत की मी घरी पण असताना काम करते की नाही करते सगळं माहिती आहे. पण जे नवीन आहेत ना, शॉर्ट व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत आहेत, त्याच्यामुळे नवीन लोक पण जोडली जात आहेत. तर त्यांना कमेंट्स होत्या की माहेरी दिसते काम करताना, सासरी दिसत नाही. आता एखाद दोन व्हिडिओमध्ये गेल्या मिनी ब्लॉग्समध्ये सासरी काम करताना दाखवलं तर अशाही कमेंट्स होत्या की काय तेच तेच काम करताना दाखवता तुम्ही. सो <laughs> लोक असंही बोलतात आणि तसंही बोलतात. तर आता तर या गोष्टीची एवढी सवय झाली की काही एवढा फरक पडत नाही. पण तेच आहे, सांगायचं हे आहे, ॲट एव्हरी स्टेप लोक बोलायला रेडीच असतात. लोक काय बोलतील हा विचार करायचा नाही, लोक बोलतातच. तुम्ही असं केलं तरी बोलतील, तसं केलं तरी बोलतील, काही केलं तरी बोलतील, नाही केलं तरी बोलतील. आपल्याला आपला बेस्ट द्यायचंय त्यावेळेला.
मम्मा, हे माझ्याशी बोल. मम्मा, ह्याच्यातलं ह्याच्यातलं लवकर.
मला खूप रडायला पण येतं कधी कधी, माहिती आहे का, म्हणजे असं खूप ओव्हरवेल्म झाल्यासारखं होतं, असं इथपर्यंत सॅच्युरेशन पॉईंट येऊन जातो.
माझ्याशी बोल, ती मावशी बोलू नको.
ओके सोना, तुझ्याशी बोलते. Okay bye. मी माझ्या लेकराशी बोलते आणि काम पण आवरते. चला, कपडे लावले, आता रूम आवरून घेते. रूम आवरली, इथला कचरा विचरा काढला, पण आता कॉरिडॉरमधला नाही काढत बसत कारण साडेबारा वाजले. आता पुऱ्या करायला घ्यायला पाहिजेत, आईंना पुऱ्यांची मदत करायला पाहिजे कारण एक लगेच कधी वाजेल समजणार नाही. आई भरतायत पुऱ्या दिवाळीसाठी द्यायला. आता आम्ही पुरी करायला घेतोय पुऱ्या. आरुशेट पण लाटायला बसले,
आरुनी आमच्या पोलपाटाचा ताब्या घेतला.
ताब्या घेतलाय पोलपाटाचा. पुऱ्या डन आहेत आमच्या. आई आता श्रीखंडपुरीचं नैवेद्य देवबाप्पाला दाखवतील आणि मग आतिश दादा आलेले आहेत आमचे, ते बसतील जेवायला. आरू काय अजून पोळपाट सोडे नाही, बसलाय तो, बसू दे आरू. मी माझा हुलिया जरा आवरून येते आणि माझे भाऊ कुठपर्यंत आले त्यांना एक फोन लावून घेते. एक वाजलाय अँड आपलं सगळं टायमात उरकलेलं आहे. मिंत्राचं पार्सल, कपडे मागवलेले आहेत, ते आत्ता खोलायला वेळ नाही, भावांना फोन केला होता, ते पाच मिनिटात पोहोचतील. हे कॉटनचंच आहे जे वेअर केलं आणि खूप बरं वाटतं की कॉटनचं वेअर केलं, नाही तर माझा विचार चालू होता असं ज जरीमरीचं घालू की काय, पण जाम गरमा केला असता. सो this is best सध्याच्या आमच्या इथल्या सिच्युएशनसाठी. मी पटकन काहीतरी केस बांधते आणि जाते खाली.
फक्त बेड आवरलेला असल्याने किंवा फक्त रूममधला कचरा काढलेला असल्यानेच माइंड खूप स्टेबल वाटतं. फक्त तेवढं दोन तीन गोष्टी आवरलेल्या असल्यानं की असं वाटतं की हा खूप जागा आहे डोक्यात. आणि जेव्हा तिथे क्लटर असतो तेव्हा असं होतं की किती कामं बाकी आहेत का, किती गोंधळ आहे आपल्या आयुष्यात. तुमच्यासोबत पण असं होतं, माझ्यासोबत तर होतं. अरे बबडे आलं माझ्यावरती सोनड माझ्या. चला मी पटकन जाते खाली. ओके बेटर, थोडेसे विंचरलेले केस, हलकंसं काजल, हलकीशी lipstick, better, much better, right. पण I think केस मी बांधावेत, कारण सुट्टे असतील तर ते मलाच आरूला सांभाळून सगळं करायला नको होईल. मी विंचरते वरती. माझे दोन भाऊ, त्यांनी पहिला नंबर लावलेला आहे, हा मयूर, हा आकाश. आता मी करून घेते Bhaubij. जेवलात तुम्ही? कसं वाटलं जेवण?
खूप छान, खूप सुंदर.
चांगलं आलेला पुलाव आणि बटाट्याची भाजी आवडली त्यांना. आमचे मामा नाही जेवले.
तू पण त्याच्या करणार नाही.
कुंकवामध्ये नाही हे केलंय कारण का मग डाग राहतात ना. तर करू आवडून घे. काय आशीर्वाद हवा? मनासारखी बायको भेटू दे चांगली.
भेटणार.
बघ तुला आवडतोय का कलर?
गोट्या गोट्या
काय तुला काय हवंय? चांगलं कॉलेज बिलेज जे हवंय ते भेटू दे, जे हवंय ते. अरू हे बघ काय आणलं मामानी.
पाहिजे, मला पाहिजे आता.
वा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं करायचं कर.
मला मला
आणि कोणी दिलं ते? वाव. आणि ह्याच्यात फुफू पण करायला आहे, हे बबल्स पण आहे त्याच्यात. कोणी दिला? मामानी. मामाला काय म्हणायचं? मोठ्याने बोल.
कसलं त्याला नाही बोलता नाही.
नाही बोलला तो, पण एवढा हळू बोलला ना. बोल बोल thank you.
काय तो
मग मामा पुढच्या वर्षी आणू नको याला. बोल लवकर.
Welcome.
नुसतं लाजून जीव चाललाय.
नाही, काय बोलतानाच नाही.
आवाज देऊ का?
हा हा, इथून मी बाय करतो.
हा हा आई नाही, ते आवाज देत होते ना. हा आता ते इकडून आले,
चला.
ते इकडून आले, तुम्ही असं आलात. जेमतेम आरूची आंघोळ घालते मी आणि लगेच आले इकडे घरी, कारण की मिनूताई आणि स्वरा आलेली आहे. मग आरूची Bhaubij इथेच होऊन जाईल. वाव टीटा, वाव किती छान.
छानच ग. काय
पाडवतेस तू. अरे तांदूळ पडतातच सोन्या.
गुलाबजाम खायचा. घे रे.
हे बघ, पहिले हे खाल्ल्यावर दीदी मोठं चॉकलेट देईल तुला.
तुला हवंय ना चॉकलेट? हे बघ, हे हवंय तरी घेऊन जाऊ दीदीला.
थोडंसं खा, थोडंसं खा, थोडंसं खा.
हवंय हवंय हवंय, खाल्लं खाल्लं आता.
अरे वा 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 वा, व्हेरी गुड.
हे घे.
दीदीला बोल thank you.
Thank you.
आणि हे दीदीला दे, दीदीच्या आरतीत टाक दे, दीदीला दिलंस तरी चालेल.
Thank you.
Okay. आणि आता दीदीला बाप्पा करायचा, उतर खाली.
मी बसू मी स्वरा दीदीला घेशील? ए भावाला काय खायला बिला दिलं की अगं भाऊ काय खातच नाही.
माय बघ कसलं चॉकलेट,
भाऊ काय खातच नाही.
भाऊ सारखा तुझ्या आजीकडे पळतोय.
गुलाबजाम जेमतेम खाल्ला, जेमतेम.
गुलाबजाम चाललो. जायचं असेल ना की नाही?
परीकडे निघतो लगेच.
परीकडेच निघालाय भाऊ राया. की लगेच इकडे यायचं रांगोळी काढायला बाबू.
हा
परीकडून रांगोळी पुसली बोलते मी, सुजाजी आणि मितू भाऊ कधी काल काय उतरायचं.
काल का बाय तेच चालू होतं. हम्म
हा लाव.
ए अरे पुढे हो जर. अरे अरे कुठे लावते बाबू? टिटा. अरे वा छान.
ए व्हेरी गुड.
हा बघ,
अरुण मी घेतले परीची डाळ. ये
हे बघ, असं धर, असं धर, असं धर, हे हे धर डिश अशी. हा
हे बघ, अशी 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 वावली धर, अशी वावली धर.
wow, very good very good.
अरे वा छान. हे बघ, अरे आजला पेढा दे, तू दे पेढा त्याला. घे बाबू.
भरव भरव त्याला भरव.
थंड आहे ना, फ्रीज मध्ये होता ना म्हणून.
थंड आहे.
खा, खाऊन टाक, तोंडात टाक.
बरं ठीक आहे, मग साधा होईल.
हा बाहेर ठेवा माऊ, आम्ही जाताना खाऊ.
थोडासा घे आता, हा साधा झालाय, घे पण.
आनंदीला दे,
हा घे, हे घे, हे आरूला दे.
आनंदीला दे.
आणि हे बघ, देश पण दे, देश.
असं ठेव, असं ठेव, असं ठेव. ही बावली ठेव आता इकडे. आता घे ते त घे.
हा ते धर.
हे घे.
ते घे. हा.
अरे वा, दादूला नमस्कार कर.
वाव.
ए.
आता तू दे दीदीला, हिला परीला, परीला हे दे.
या या तुला पण गिफ्ट आणलं ते बघ. ये असं घे.
इकडे बघा.
ए
छान. दोघं बघा इकडे.
त्यांना त्यांना इकडे.
ए छान छान, कशी दिसतंय, छान छान.
राहा उभी राहा. सौ मावशीकडे बघ.
फोटो काढते हा मी. अवतार म्हणजे काय अवतारच झालाय. मी तर अशीच गेले, ह्याला जेवण भरवलं, त्यांची Bhaubij केली, त्यांना टाटा केला, ह्याला आंघोळ घातली, निघालो घरी गेलो, स्वराची Bhaubij केली, तिथून निघालो परीकडे गेलो, परीची Bhaubij केली, मग तुला फोन केला आणि मग आम्ही ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळा रस्ता, हो सुरू आहे, ऑलमोस्ट सगळा रस्ता आम्ही सोबतच आलो, धूळ खात खात रस्त्यावरची.
चालू आहे.
आणि दबदब दब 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 दब. दादा बोलतो हा एवढा खराब झाला रस्ता, म्हटलं काय विचारू नको किती. तो बोलत होता सिंगल म्हणून माझी शेवटची Bhaubij आहे, आता लग्नबंधनात अडकणार आहेत शेठ, आता जवळच आलंय. आता आम्ही गप्पा मारतो त्याच रिलेटेड, कारण मला काय अपडेटच नाहीये काय काय सुरू आहे, काय काय कसं काय. मागे एकदा भेट झाली होती, एकदा फोन झाला होता, पण त्या व्यतिरिक्त आता कळेल कसं काय अपडेट आहे ते. तर आम्ही आता रंगतो गप्पांमध्ये.
बाय बाय बोलतोय.
भाऊबीजाची ओवाळणी करताना काय मी रेकॉर्ड केलं नाही, ट्रायपॉडला कॅमेरा सेट केलं नाही. आता दादा निघतोय, ढग गडगडतायत, तो भिजला नाही म्हणजे मिळवलं नाही तर माझा रेनकोट खरंच घेऊन जा.
बाय बाय. हो, पावसाळा नाही पाहिजे आता.
काय होतं
थांबेन मी, पंधरा मिनिटाचा रस्ता.
पावणे आठ वाजायला आलेले आहेत. आत्ता सगळं उरकत आलंय, तरी आईंचे एक भाऊ यायचे बाकी आहेत, ते माहीत बी आता रात्रीच्या जेवणाला येतील. पावणे आठ माझे तीनही भाऊ येऊन झाले. एक दादाला फोन झाला कारण त्याला येणं शक्य नाही आहे. अरूच्या दोन्ही भाऊबीजा करून झालेल्या आहेत. आता जर मी बसते आणि पहिले तर ए सी लावू दे. अरू ते बटन ऑन कर बेटा ए सीचं. फ्लॅट सिस्टीममध्ये तुम्ही पूर्ण वेळ ए सी सुरू ठेवू शकता, सगळ्या रूमचं ए सी सुरू ठेवू शकता, त्याने जरा गार वाटतं, तर ते तेवढं डोक्याला स्ट्रेस राहत नाही. पण इथे आमचं शेतावरचं घर अवतारच झालाय. आत्ता तोंड धुवेन मी, आत्ता जरा बसते. आत्ता मला आई ग परत बघ, मी पाणी गरम केलं, त्याच्यात लिंबू पिळलं का आता थोडं एनर्जी मला वाटावी, तर ते मी तिथेच बाहेर बाहेर विसरून आले. खाली बसले दोन मिनटं फक्त, दादाला फोन केला आणि म्हटलं पहिले त्याला फोन करून घेते आणि पिते, ते तिथेच विसरले का आता आरू मला शोधत वरती आला, त्याला वाटलं मी वर आहे, पण मी होते पलीकडे बाहेर बसलेले. आणि ते आता मी खाली गेलेले, दुसऱ्या गोष्टी घेऊन आले, पण ते विसरले. सकाळी रूम मी आवरून गेलेले व्यवस्थित, आता परत जर तुम्हाला दाखवली ना परत सेम अवस्था आहे. आता मी कपडे काढले बाहेरचे, का तर पाऊस आला, झड परत भिजतील म्हणून त्या घड्या करायच्या आहेत. आणि पार्सल आलं माझं मिंत्राचं, ते मी ट्राय केले कपडे, त्याच्या घड्या करायच्या आहेत. आणि बाकी आरू तर काय ना काय काढून ठेवतो, त्याला दिलंय जरासं आयपॅड, बघ म्हटलं, बघ जरा वेळ, कारण मला शांतता हवी आहे थोडीशी, थोडीशी तरी मला शांतता हवी आहे. तोंड बिंड धुते मग बरं वाटेल. पहिले ते घेऊन येते लिंबू पाणी, ते तिथेच गार होऊन जाईल. काय देतोय माझे सोनं मला?
चा
काय आणलं तू मम्मासाठी?
चा
चहा आणला, thank you.
P
हो पिते ना, प्यायले बबडू, प्यायले.
अजून
हाँ अजून आणून दे. हाँ बाकी दिन कैसा भी गया हो, मतलब अच्छा गया मेरा दिन, बुरा नहीं गया, सिर्फ भागादौड़ी हुई थोड़ी सी, कोई बात नहीं है, झालं झालं.
झालं झालं झालं.
लेकिन ये ऐसी जो छोटी छोटी बातें होती है वो at the end of the day बहुत सुकून दे जाती है.
पी
हाँ बेटा, पडशील माझ्या पायावर पडशील ना. हे घे संपला चहा.
अजून
आण जा जा. माझ्या डोळ्यांना आहे ना काजळ छान दिसतं, चांगले दिसतात माझे डोळे काजळ लावल्याने, पण कधीपर्यंत, जोपर्यंत त्याचा असा मंजुलिका होत नाही तोपर्यंत. आणि अनफॉर्च्युनेटली कितीही चांगलं काजळ जरी मी घेतलं, नवीन नवीन ब्रँड ज्या क्लेम करतात वॉटरप्रूफ आहेत, ते जरी मी घेतलं तरी काजळ माझं पसरतंच. जर कोणी असेल ज्यांना खूप छान काजळ मिळालं असेल किंवा एखादी ट्रिक अशी माहिती असेल की ज्याच्यामुळे काजळ पसरत नाही, I have tried many trips but trips tips पण मला एक पण युजफुल नाही वाटली.
पी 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 पी
माझे माझे तर काजळ पसरतच.
पी पी.
<laughs> पिते घे. वाव, ग्रीन टी बनवला.
अरे मी खोललं तो तू का बंद केला?
हम्म. अच्छा, तू खोललेलं, सॉरी सॉरी. जाम माझं पोटच फुटेल आता एवढं चहा पिऊन. जा बास आता, बास बास. Thank you Shonu. So please tell me in comments if you know any kajal which is smudge proof, जे असं ओघळत नाही खाली. आधीच अंडर आय सर्कल्स आहेत आणि त्याच्यात ते कोणाला जर जादू कळली असेल, कोणाला वरदान मिळालं असेल की वत्सा हे घे तुझ्यासाठी चांगलं काजळ जे पसरत नाही, तर कृपया ते वरदान मलाही द्या.